मालेगाव येथे बावीस फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह मालेगाव या ठिकाणी बैठक होऊन लोकशाही मार्गानं संविधानिक प्रक्रियेनं मालेगाव शहरात एकोणावीस जयंती उत्सव मंडळांच्या अध्यक्षांचे मतदान होऊन बहुमतानं डॉ.आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव दोन हजार चोवीस करता संतोष शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. मालेगाव शहरामधील वॉर्ड जयंती उत्सव मंडळांच्या एकूण एकोणावीस मतदानांपैकी संतोष शिंदे यांना दहा मतं पडून त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. या प्रसंगी मतदान अधिकारी म्हणून मावळते अध्यक्ष गौतम तात्या खैरे आणि नियोजन समितीचे प्रमुख आनंद आढाव यांनी कामकाज पाहिलंय. या प्रसंगी निवडणूक कक्षामध्ये मंडळाचे एकोणावीस अध्यक्ष आणि समितीचे अध्यक्षपदासाठी इच्छुक असणाऱ्या तीन उमेदवारांसोबत फक्त दोन प्रतिनिधी यांनाच प्रवेश देण्यात आला होता. अतिशय पारदर्शक पद्धतीनं गोपनीयरित्या वॉर्ड अध्यक्षांचं मतदान घेण्यात आलंय. सर्वांच्या समोर चिठ्ठ्या उघडण्यात आल्या. अध्यक्षांच्या निवडी होताच मोठ्या जल्लोषानं उत्स्फूर्तपणे एकत्रित महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी कपिल अहिरे, भारत चव्हाण तसेच ॲडव्होकेट गौतम अहिरे, वंचित बहुजन आघाडीचे नाशिकचे जिल्हा पूर्वचे जिल्हाध्यक्ष कपिलभाऊ अहिरे यांनी संतोष शिंदे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी कार्यकर्ते यांनी वाजत गाजत मिरवणूक काढली. वंचित बहुजन आघाडीचे संजय जगताप, शशी पवार तसेच मुकेश खैरनार, आनंद आढाव, देवीदास शिंदे, किशोर शिंदे, विश्वास सामुद्रे, साईनाथ मगरे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
और मैं खुद संतोष शिंदे. किसको कितने मत मिले? अमन मोरे को चार पाँच मत मिले हैं, आकाश साहू को चार मिले हैं और ये मेरे सभी भाइयों आप क्या कहना चाहेंगे आप समाज? कहना तो क्या है, हमने दिखा दिया है. जो पिछली जयंती थी, तात्या भाऊ खरे को हमने अध्यक्ष पूरे समाज ने बनाया था, तो हमने एक इतिहास यहाँ पे कायम किया है. हमारा ऐसा ही प्रयास रहेगा, आने वाली जो जयंती है वो एक इतिहास बनेगी और वो इतिहास में नोंद होगी मालेगांव की.
कुछ वर्षों से हम देख रहे हैं कि मध्यवर्ती समिति जयंती जो समिति है, इसमें राजकीय विषय बहुत ज्यादा शामिल होता है.
आपकी बात वाजिब है. ये मसला होता ही था, राजकीय विषय बहुत ज़्यादा था, लेकिन पिछले साल से हमने इस मध्यवर्ती के अध्यक्ष के चुनाव को के मार्ग पे
संजय जाधव, सी चोवीस तास, मालेगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.